दिवाळीच्या गोड गोड क्षणांना आणखी गोड करणारा रसाळ असे गुलाबजाम आपण रेसिपी इथे बघणार आहोत. नमस्ते, मी पल्लवी, सिम्पली कुक विथ पल्लवीच्या किचनमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. इथे आपण आहे ना दिवाळी सिरीज बघतोय, त्या सिरीजमध्ये आपण गुलाबजाम ही रेसिपी बघणार आहोत. चला तर मग किचनमध्ये उशीर न करता रेसिपीला सुरुवात करूया. हे गुलाबजाम तुम्ही बघू शकता अतिशय सॉफ्ट आणि असे रसाळ झालेले आहेत. बघता क्षणीच तोंडात टाकावेसे वाटणारे असे झाले आहेत. गुलाबजाम करण्यासाठी आपल्याला पाव किलो खवा घ्यायचा आहे. हा 1 कप असा भरलेला आहे. वजनी प्रमाण म्हणताल तर हे पाव किलोचं आहे. पाव किलो आपल्याला घ्यायचा आहे आणि त्यासाठी मैदा हा आपल्याला 1/4 कप लागणार आहे. आपल्याला जसा पाहिजे आपण तसा घेणार आहे. तुम्हाला मी ते पुढे सांगतेच किती लागलं मला. आता आपण हे छान असं मळायला घेऊ. दोन प्रकारचा खवा येतो, असा आपल्याला थोडासा पिवळसर आणि असा मऊ खवा घ्यायचा आहे. आता आपल्याला तळहाताच्या साहाय्याने जितकं तुम्ही त्याला छान असं मळून घेणार तितकेच गुलाबजाम हे सॉफ्ट बनतात. असतानाच हा जरा मऊ आहे आणि खूप असं सॉफ्ट आहे, तुम्ही बघू शकता. पण अजून एक आपल्याला 5 मिनिटाला मळून घ्यायचं छान असं. इथे आपलं तुम्ही बघू शकता खवा खूप असा मळून मळून एकदम असा मऊ झालेला आहे. आता आपण ह्याच्यात मैदा मिसळून घेऊया थोडा. इथे मी लागेल तसं घेणार आहे, एकदमच नाही घेणार आहे. आधी मी 1 टेबलस्पून असं टाकून घेते आणि मळून घेते छान ह्याला अजून एकदा, म्हणजे आपल्याला अंदाज येईल किती टाकायचा आहे. खव्यानुसार, क्वालिटीनुसार खव्याच्या मैदा हा प्रत्येकाला कमी जास्त हा लागू शकतो, त्याच्यामुळे एकदमच न टाकता असं थोडं थोडं तुम्ही टाकून बघा. अजून पण आपल्याला पातळ वाटतंय, अजून आपण 1 टेबलस्पून इथे मैद्याचा वापर करूया. अजून 1 टेबलस्पून इथे मी मैदा वापरलाय. इथे आपल्याला हाफ टीस्पून आता बेकिंग पावडर टाकायची आहे. इथे आपल्याला 3 टेबलस्पून म्हणजे 1/4 कप आपल्याला मैदा लागलेला आहे. तुम्ही बघू शकता छान असा याचा गोळा झालेला आहे. इथे गुलाबजाममध्ये बेकिंग पावडर जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही 2 चिमूटभर खाण्याचा सोडा पण टाकू शकता. गुलाबजामचं एकच असतं की त्याला खूप असं छान आपल्याला मळून मळून घ्यायचं असतं, हेच फक्त ह्याच्यात मेन असतं, बाकी एवढं काही नाही आहे.
इथे मी अर्धा चमचा थोडंसं पाणी घालते, म्हणजे गुलाबजाम हे सॉफ्ट होतात चांगले. एक 2-4 थेंब मी घातलेले आहेत, म्हणजे गुलाबजामुन हे छान असे सॉफ्ट होतात. आता याला अजून आपण एक 2 मिनटं छान असं मळून मळून घ्यायचं आहे. आपलं पीठ हे छान असं मळून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. छान असा ह्याचा गोळा बनतोय आणि हाताला पण चिटकत नाही आहे, म्हणजे आपले तयार झालेलं पीठ आहे गुलाबजामुनचं. आता एक त्याची खूण सांगते मी, कसं छान असं मळलं गेलं हे ओळखायचं, तर असं गोल करून ह्याला असं प्रेस करायचं आहे. तुम्ही बघू शकता ह्याला कुठेच असं क्रॅक गेलेलं नाही आहे, म्हणजे छान असं पीठ मळलं गेलेलं आहे. ह्याला आता आपण 5 मिनटं रेस्ट करण्यासाठी ठेवून देऊया आणि तोपर्यंत आपण एका साईडला पाक बनवून घ्यायचा आहे आपल्याला. 2 कप आपल्याला साखर घ्यायची आहे आणि जितकी साखर आहे ना तितकंच आपल्याला पाणी घ्यायचं आहे. हे 1 कप आणि हा दुसरा कप. आता आपण हे साखर विरघळेपर्यंत छान असं हे हलवून घेऊया. आपण यामध्ये आता थोडे केशरचे धागे घालून घेऊया आणि इथे मी थोडा फूड कलर घालते, म्हणजे कलर खूप छान येतो. एक चिमूटभर असं आपल्याला फूड कलर घालून घ्यायचा आहे. इथे मी थोडी विलायची पावडर घालून घेते. तुम्ही अख्खी विलायची घातली साल काढून तरी पण चालेल. हे आपण छान आता हलवून घेऊया. आपल्याला 1 तारी किंवा 2 तारी ह्याचा पाक बनवायचा नाही आहे. हाताला एक मधासारखं असं फील झालं पाहिजे इथपर्यंतच आपल्याला हा पाक बनवायचा आहे. खूप सोपा आहे गुलाबजामुनचा पाक, फक्त जास्त चांगलं असं त्याला खव्याला मळावं लागतं, एवढंच फक्त आपल्याला कष्ट त्यात घ्यावे लागतात. साखर आपली छान विरघळलेली आहे. आता आपण एक उकळी आणून घेऊया ह्याला पाण्याला किंवा पाकाला. तुम्हाला जर फूड कलर वापरायचा नसेल तर तो पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही वापरला तरी पण चालेल. आपला पाक हा तयार व्हायला लागलाय. पाक आहे ना हा हाताला असं घेतला ना आपल्याला तेलासारखा असं गुळगुळीत लागतो, तुम्ही बघू शकता. इथे आपला पाक रेडी आहे. ह्याला आपण आता साईडला ठेवूया आणि गुलाबजाम हे तळायला घेऊया आपण. इथे आपलं पीठ छान असं भिजलेलं आहे 10 मिनटं, पाक पण आपला रेडी आहे. आता आपण छान असे एकसारखे गोळे करून घेऊया. मळून मळून असं घ्यायचे तळ हातावर आणि छान असे जे गोळे बनवायचे, त्याला क्रॅक नाही गेला पाहिजे असे.
सर्व आपण असे एकसारखे गोळे बनवून घेऊया. जास्त पण मोठे नाहीत करायचे आहेत, कारण ते पाकात गेल्यावर अजून पाक पिल्यावर ते मोठे होतात किंवा तळल्यावर पण ते छान असे फुलतात. त्याच्यामुळे इथे आपलं पीठ हे किंवा आपला मैदा हा आपण बरोबर टाकलाय की नाही हे मी नवशिक्यांसाठी सांगते. ते कसं त्यांनी ओळखायचं, एक असा गोळा बनवून घ्यायचा, ज्यात तळायचं ते तेल तापवून घ्यायचं आणि त्यात आहे ना हा गोळा असा टाकून घ्यायचा. हा जर विरघळला गोळा तर समजायचं आपल्याला अजून मैद्याची गरज आहे. त्यात मग 1 टेबलस्पून किंवा 2 टेबलस्पून लागेल तसा मैदा ॲड करून आपण परत ते छान असं मळून घेऊन गुलाबजामुन करू शकतो. कारण जर तुम्ही एकदा सर्व गोळे बनवले आणि ते जर तेलात विरघळले तर एवढे गोळे किंवा हे सगळं वेस्ट जाईल आणि तेल पण खराब होतं. तुम्ही बघू शकता आपलं इथे विरघळलेलं नाही आहे, म्हणजे आपलं हे पीठ छान असं रेडी झालेलं आहे. ह्याला मी खाली दाबते तरी ते असं वर येते, ते कडक लागतंय, म्हणजे हे आपलं पीठ रेडी आहे. आपण ह्याला काढून घेऊया. आता आपण गुलाबजाम जे बनवले होते ते आपण सर्व टाकून घेऊया. सर्व जास्त पण नाही टाकायचे, थोडे थोडे टाकायचे, कारण गुलाबजामला खेळायला आतमध्ये किंवा पोहायला छान अशी जागा राहिली पाहिजे. सुरुवातीला आपल्याला चमचा लावायचं नाही, मी कडेने हे तेल असं हलवते. मीडियम गॅसवर आपल्याला तळायचे आहेत, म्हणजे ते आतमध्ये छान असे तळले जातात, कच्चे राहत नाही. आपले गुलाबजाम हे छान असे तळले गेलेले आहेत. आपण ते कोमट पाक आपला आहे, जर पाक हा कोमट नसेल तर तुम्ही तो करून घ्या. आता या कोमट पाकामध्ये आपल्याला गरम गुलाबजाम असे घालून घ्यायचे सर्व. आता आपण दुसरी बॅच ही तळून घेऊया. आपल्याला बारीक गॅसवरही छान तळून घ्यायचे, म्हणजे ते आतपर्यंत छान तळले जातात, कच्चे राहत नाहीत. छान आपले तळले गेलेले आहेत, आपण बारीक गॅसवर छान हे तळले. आता ह्याला काढून आपण डायरेक्ट पाकात टाकायचे.
हे गुलाबजाम तुम्ही ना भाऊबीजेला भाऊरायासाठी सुद्धा करू शकता. दिवाळीला खूप छान अशी रेसिपी आहे करण्यासाठी, नक्की करा. आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया अशा छानशा नवीन गोड रेसिपीमध्ये. तोपर्यंत हॅप्पी दिवाळी.